Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, उलन वर्क डुक रुमाल. आणि हा जो रुमा मागे जो अपलोड झालेला आहे फाय डुकचा रुमाल, त्याच्यातून ही ऑर्डर मिळालेली आहे. आणि ही जी ऑर्डर आहे ती मोठ्या साईजमध्ये ते डुक बनवायचे आहेत आणि रुमालाचा घेर पण मोठा पाहिजे आहे आणि त्यासाठी हा प्रोजेक्ट या पॉईंटला घेतलेला आहे. हा जो रुमाल आहे तो आपल्याला नवीन डिझाईनमध्ये बनवायचा आहे, न्यू डिझाईन बनवायची आहे आणि त्यासाठी उलनचे हा सेट डुकसाठी घेतलेला आहे. तीन बंडल लागेल त्या प्रमाणात आपल्याला हे बंडल यूज करायचे आहेत. आणखीन एक सेट डुकसाठी घेतलेला आहे, हा चोचीसाठी घेतलेला आहे. आणि खालील जो रुमाल आहे त्या रुमालासाठी हा सेट घेतलेला आहे. हा मधल्या बेसमध्ये हा सेट यूज करायचा आहे आणि नंतर साईडनी कडेनी हा सेट यूज करायचा आहे. लागेल त्या प्रमाणातच हे सेट यूज करायचे आहेत आपल्याला. आणि ट्वेल्व नंबर क्रोशाची सुई घेतलेली आहे. हा जो रुमाल आपल्याला तयार करायचा आहे तो या ज्या रुमालाचे डूक जे आहेत ते त्याचे जे टाके आहेत त्याच्या ते वाढीव घ्यायचे आहेत. पहिला जो अपलोड झालेला आहे फाय डुकचा त्याच्यापेक्षा मोठी साईज या ठिकाणी आपल्याला बनवायची आहे आणि त्या प्रमाणातच आपल्याला टाके घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला हा सेट यूज करायचा आहे आणि हा हे जे स्टार्ट केलेलं आहे आपण हे आपल्याला रुमालापासून स्टार्ट केलेलं आहे. आणि हा जो सेट आहे मॅजिक रिंग करायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये जो पप टाकायचे आहेत आपल्याला, एकसारख्या आकारात पप टाकायचे आहेत.
आपला पहिला पफ टाकून झालेला आहे. पुढे पुढचा या पॉइंटला वन चेन ठेवायची आहे. One two three four five six round या पॉइंटला ठेवलेले आहेत पफचे. पुढे पुढचा पफ, प्रत्येक पफच्या मध्ये वन चेन ठेवायची आहे. हे जे वेलदोडे आपण टाकलेले आहे त्या वेलदोड्याच्या मध्ये वन चेन ठेवलेली आहे आणि हे जे राऊंड आहे ते सिक्स राऊंडच ठेवायचे आहे. Two three four five six. ती जी मॅजिक रिंग आपण केलेली होती ती ओढायची आहे या पॉइंटला. पुढे पुढचा पफ घ्यायचा आहे. या पॉइंटला वन वन चेन ठेवायची आहे आणि पुढे पुढचा puff one two three four five six round घेतलेले आहेत या पॉइंटला. पुढे पुन्हा आणखीन एक पफ आपल्याला लागणार आहे. वन चेन, लास्ट पफ आहे या पॉइंटचा. Two three four five six six round घेतलेले आहेत आणि पुन्हा ही जी रिंग आहे ती ओढायची आहे या पॉइंटला आणि पुढे काम करताना या पॉइंटला वन चेन आणि पुढचा जो पफ आहे तो वन चेनच्या गॅपमध्ये घ्यायचा आहे.
सिक्स राऊंड घेतलेले आहेत आणि पुढे वन चेन. आणि हे जे पफ आपण टाकत चाललेलो आहोत प्रत्येक पफच्या मध्ये वन चेन ठेवायची आहे आणि त्याच्या त्याच्या शेजारच्याच लूपमध्ये दुसरा पफ टाकायचा आहे. हे असं पफ वाढवत हा हा जो मधला जो बेस आहे रुमालाचा तो तयार करायचा आहे. आणि हे जे वेढे आहेत ते फक्त सिक्स वेढे ठेवायचे आहेत, सहा राऊंडच ठेवायचे आहेत प्रत्येक वेळेला. वन वन चेन, पुढे पुढचं पुढचा जो चेनचा गॅप आहे त्या गॅपमध्ये पुढचे पफ टाकायचे आहेत. थ्री फोर फाय सिक्स हे राऊंड एकच आकडा ठेवायचा आहे राऊंडचा. पुढे काम करताना वन वन चेन, पुढे पुन्हा पुढचा पफ त्या चेनमध्ये, असेच राऊंड वाढवत हा जो बेस आहे तो तयार करायचा आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये. प्रत्येक वेळेला पफचा आकडा वाढतच जाणार आहे आणि पुढे पुन्हा वन चेन, पुढचा जो लुक आहे चेनचा त्या लुकमध्ये पुढचा पफ घ्यायचा आहे. असेच राऊंड टाकत हा जो मधला जो बेस आहे रुमालाचा तो तयार करून घ्यायचा आहे. आणि हे हे जे पफचे जे राऊंड आहेत ते one two three four five six round कायम ठेवायचे आहेत आपल्याला. आणि पुढे पुढचा पफ, पुढच्याच लुकमध्ये दुसरा पफ घेतलेला आहे, वन चेनच्या गॅपमध्ये केलेला आहे. हे सुरुवातीचा पहिला जो राऊंड होता त्या राऊंडमध्ये वन चेन आपण ज्या पॉइंटला घेतलेली होती त्या पॉइंटला हे टू पफ टाकलेले आहेत आणि या पॉइंटला one two three four five six round घेतलेले आहेत आणि पुढे वन चेन, हे असेच राऊंड टाकत हा जो बेस आहे तो तयार करायचा आहे, तयार करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट आहे. फर्स्ट राऊंड मॅजिक रिंगमध्ये पफ टाकलेले आहे. सेकंड राऊंड चेन चेनमध्ये काम केलेलं आहे. वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये काम केलेलं आहे. आणि थर्ड राऊंड थ आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात, नंतर पुढचा जो राऊंड आहे तो पुढे पाहूयात. पहा, हा जो राऊंड स्टार्ट आहे सेकंड राऊंड, त्याचा शेवटच्या लुकमध्ये आपलं काम आलेलं आहे, शेवटच्या चेनमध्ये आपलं काम आलेलं आहे. आणि या पॉईंटला टू पफ घ्यायचे आहेत, दोन वेलदोडे टाकायचे आहेत आणि वन वन चेन पुढे त्या चेनच्या गॅपमध्ये दुसरा पफ टाकायचा आहे. या पॉईंटला फोर फाय सिक्स राऊंड ठेवायचे आहेत प्रत्येक पफला. पुढे काम करताना या पॉईंटला वन चेन, पुढे पुढचा जो लुक आहे या लुकमध्ये हे जे टू पफ आपण टाकलेले होते त्याच्यामध्ये जो वन चेनचा गॅप आहे त्या गॅपमध्ये काम करायचं आहे. आणि हे असे राऊंड टाकायचे आहेत आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि रूम मधला जो बेस आहे तो तयार करायचा आहे, असेच पफ टाकून असेच राऊंड घेऊन करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. गोल पूर्ण हा जो पफ, हे जे पफचे राऊंड आपण टाकायला स्टार्ट केलेलं आहे ते आपल्याला हा जो हा जो स्टेप आहे रुमालाचा साईडचा त्या पॉईंटपर्यंत आपल्याला हा स्टेप घ्यायचा आहे. जवळजवळ या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हे अंतर मोजून हे राऊंड घ्यायचे आहेत. गोल राऊंडमध्ये हे करायचं आहे, करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. आणि आत्तापर्यंत आपण जे काम केलेलं आहे ते वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ आणि टू पफच्यामध्ये वन चेन हे असंच रिपीट करत जायचं आहे आपल्याला प्रत्येक वेळेला. हा जो वन चेनचा गॅप आहे यामध्ये टू पफ टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वन चेन आणि असेच राऊंड वाढवत हा स्टेप कंप्लीट करायचा आहे. कंप्लीट करून घेऊयात. टू पफच्यामध्ये हे जे वन चेनचे जे गॅप आहेत या या गॅपमध्ये टू टू पफ वाढवत जायचं आहे आपल्याला आणि त्या टू पफमध्ये वन चेन टाकायची आहे. हे कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात.
पहा फ्रेंड, या पॉइंटला आपले one two three four four round complete आहेत आणि फोर राऊंड जो आहे तो आपण वन चेनच्या गॅपमध्ये टू पफ वन चेन असं केलेलं आहे पूर्ण. आणि फाय राऊंड फाय राऊंडला फक्त हे जे टू पफ आहेत या टू पफच्या मधले वन चेन जे आहेत त्या गॅपमध्ये टू पफ वन चेन करायचं आहे. आणि पुढे हा जो लुक हा जो गॅप आहे पुढचा, या गॅपमध्ये फक्त वन पफ टाकायचा आहे या राऊंडला. इथून पुढचे जेवढे राऊंड आहेत तेवढे सगळे असेच करायचे आहेत. करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, हा जो फाय राऊंड आपण स्टार्ट केलेला आहे तो हे जे काम आहे ते जमिनीला समांतर राहील अशा प्रमाणात आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे या पॉइंटला बदल केलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये फक्त वन पफच ठेवलेला आहे आणि हे शेप पाहताच आपल्याला पफ वाढवायचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला पफ वाढवायचे आहेत आणि इथून पुढे काम करताना असंच काम करत जायचं आहे. जोपर्यंत हा जो शेप आहे तो आपला योग्य शेप येत नाही राऊंड गोल राऊंडमध्ये तोपर्यंत हे करत राहायचं आहे. करून घेऊयात, नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे पफ आपण टाकलेले आहेत ते जास्त झालेले आहे, त्याच्यामुळे हा शेप असा झालेला आहे. हा जो शेप आहे तो असा झालेला आहे, जास्त पफ झाल्यामुळे असा शेप होतो. तर इथून पुढे काम करताना आपल्याला हे जे पफ आहेत ते कमी करायचे आहेत, प्रमा स्टेपमध्ये आणायचे आहे. हा जो शेप आहे तो जमिनीला समांतर राहील असाच ठेवायचा आहे आणि या पॉइंटला पुढे काम करताना टू थ्री फोर फाय सिक्स प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला पफ टाकायचा नाहीये, एक एक गॅपमध्ये सोडून द्यायचे आहेत आणि पुढे जायचं आहे. पुढे हा जो गॅप आहे या गॅपमध्ये पफ घ्यायचा नाहीये, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये घ्यायचा आहे. असं करून ही जी हे जे आहे ते मॅनेज करायचं आहे आणि पुढे आकार शेप बदलला, ज्या प्रमाणात शेप बदलेल त्या प्रमाणातच पफ वाढवायचे आहेत. हे जास्त पफ झालेले आहे त्याच्यामुळे या पॉइंटला असं केलेलं आहे.
हा जो शेप आहे तो जमिनीला समांतर येईपर्यंत हे पफ कमी करायचे आहेत आपल्याला. जास्त प्रमाणात वाढलेले आहेत आणि पुढे शेप पाहतच पफ वाढवत जायचं आहे. आता आपण पुढचा जास्त पण कमी करायचे नाही आहे, ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटलाच कमी करायचे आहेत. हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे, वाढवण्याचं आणि कमी करण्याचं. असाच हा जो मधला जो बेस आहे तो आपल्याला साडेपाच इंचापर्यंत तयार करायचा आहे. आपलं जे काम आहे पहा फ्रेंड, आपलं हे जे काम आहे ते हा जो पॉईंट आहे हा मेन पॉईंट आहे मधला आणि या पॉईंटपासून साडेपाच इंचापर्यंत आपल्याला हा बेस तयार करायचा आहे. आणि नंतर पुढे आत्ता आपण हे जे काम आहे ते ज्या पॉईंटला कमी करण्याची गरज आहे त्या पॉईंटला कमी करायचे आहेत आणि ज्या पॉईंटला वाढण्याची पफ वाढवण्याची गरज आहे त्या पॉईंटला पफ वाढवायचा आहे. असंच हे काम जमिनीला समांतर राहील अशा प्रकारे करून कंप्लीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत साडेपाच इंचापर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे कमी पफ जे कमी करण्याचं जे काम होतं ते कमी केलेलं आहे आणि आपला हा जो शेप आहे तो थोड्या प्रमाणात आणखीन थोडासा एक किंवा दोन पफ आपल्याला आणखीन कमी करावे लागणार आहेत. ज्या या पॉईंट या पॉईंटला एक पफ कमी केलेला आहे. पुढे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच कमी केलेले आहेत. या पॉईंटला हा या पॉईंटलाही एक पफ कमी आहे आणि कमी केलेला आहे. शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे. आणखीन एक किंवा दोन पफ आपल्याला कमी करावं लागणार आहेत आणि पुढे काम करत जाताना जसा शेप वाढेल त्या प्रमाणात हे पफ वाढवायचे आहेत. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटलाच कमी केलेले आहेत आणि हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. हे जे काम आहे ते पूर्ण जमिनीला समांतर राहील, या शेप असं समांतर राहील हे पाहूनच पुढचं काम ठरवायचं आहे. आत्ता आपल्याला आणखीन एक पफ कमी करायचा आहे या पॉईंटला. वन चेन, हे अंतर खूप जास्त आहे त्याच्यामुळे या पॉईंटचा कॅन्सल केलेला आहे. पुढे गरज ज्या पॉईंटला वाटेल त्या पॉईंटला कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत.
वन चेन प्रत्येक वेळेला पफ झाल्यानंतर वन चेन यूज करायचीच आहे आपल्याला कायम. पुढे या पॉइंटला एक पफ कमी करूयात. हा हा गॅप सोडून पुढच्या गॅपमध्ये सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटला एक पफ कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये पफ कमी किंवा जास्त करायचे आहेत आपल्याला. शेप पाहतच हे ठरवायचं आहे. हे जे काम टाट आहे ते शेप पाहतच हे काम केलेलं आहे. हा जो शेप आहे, हां आपला हा जो शेप आहे, आणखीन आपल्याला एक एकच पफ कमी करण्याची गरज आहे पुढे काम करत जाताना. आणि हा जो शेप आहे तो पूर्ण समांतर राहील असा पाहूनच हे काम ठरवायचं आहे कमी जास्त करण्याचं पफ. वन चेन प्रत्येक वेळेला वन चेन कायम ठेवायची आहे पफच्या मध्ये. आणि हे जे राऊंड आहे ते सिक्स राऊंड कायम ठेवायचे आहेत. पुढे वन चेन, ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटला पफ कमी केलेले आहेत, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. आणि हे जे काम टाट केलेलं आहे आपण ते आपल्याला साडेपाच इंचापर्यंत हे काम करायचं आहे. पुढे आणखीन एक पफ कमी करण्याची गरज पडणार आहे आपल्याला पुढे काम करताना. या राऊंडमध्ये वन टू थ्री तीन पफ कमी केलेले आहेत, थ्री पफ कमी केलेले आहेत. तीन पफ आपल्याला तीन पॉइंटला तीन पफ कमी केलेले आहेत. ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटलाच ते कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. जास्त पफ जर कमी केले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. आणि हा जो शेप आहे तो आणखीन आपल्याला एक पफ कमी करावा लागणार आहे या पॉइंटपासून पुढे काम करताना. आणि त्याच्यानंतर पुढचा जो राऊंड आहे शेप पाहतच आपल्याला पफ वाढवायचे आहेत. हे जास्त पफ झाल्यामुळं असं केलेलं आहे.
हे असंच कमी जास्त प्रमाण करून पफचं आपल्याला जमिनीला समांतर असं हे काम ठेवायचं आहे आणि पुढे पुढे काम कर साडेपाच इंचापर्यंत हे काम आपल्याला करायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं हे जे काम आहे ते आलेलं आहे. हा जो पॉइंट आहे हा मेन पॉइंट मधला आणि त्या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत सव्वा सहा इंचापर्यंत हे काम केलेलं आहे. सव्वा सहा इंच ठेवलेलं आहे. सव्वा सहा इंच हे काम ठेवलेलं आहे आणि पुढे पुढचा शेड घ्यायचा आहे आणि पुढ हा जो हे जे काम आहे ते या पॉइंटला स्टॉप करायचं आहे आणि पुढचा शेड जॉईन करायचा आहे या पॉइंटपासून पुढे. पहा फ्रेंड, या पॉइंटला पुढचा शेड जॉईन करून घेतलेला आहे आणि या पॉइंटला वन चेन पुढे पुढे आपल्याला काम करताना दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुक्सवर घेऊन डबल क्रोशा यूज करायचा आहे. पूर्ण दोन्ही लुक्स वर घ्यायचे आहेत, बॅक फ्रंट आणि डबल क्रोशा. हा जो राऊंड आहे तो दोन्ही लुकमध्ये काम करायचा आहे या राऊंडला. आणि पुढचं जे काम आहे ते पुढचा जो राऊंड आहे तो आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊया. दोन्ही लुकमध्ये डबल क्रोशा टाकायचा आहे, खांब टाकायचा आहे आणि राऊंडमध्ये शेप पाहत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहेत. आत्ता हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे तो कंप्लीट करून घेऊया. दोन्ही लुकमध्ये सुई टाकलेली आहे, बॅक फ्रंट आणि डबल क्रोशा वापरलेला आहे. पूर्ण काम डबल क्रोशाचं आहे. इथून पुढे काम करताना हे हा जो राऊंड आहे तो स्टार्ट केलेला तो कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे पुढच्या राऊंडचं ते पुढे पाहूयात.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हा जो राऊंड स्टार्ट केलेला होता तो कंप्लीट करून घेतलेला आहे आणि इथून पुढे काम करताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आणि ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. आपल्याला शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं तसंच काम इथून पुढेही करायचं आहे आणि पूर्ण इथून पुढचं जे काम आहे ते पूर्ण बॅकलुकमध्ये करायचं आहे. पहिला जो राऊंड होता तो आपण दोन्ही लुकमध्ये काम केलेला आहे आणि सेकंड राऊंड दुसऱ्या राऊंडपासून आपण बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत. आणि ते जसं जसं शेप वाढेल त्या प्रमाणात डबल क्रोशे वाढवायचे आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला असं वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाहीत. जमिनीला समांतर राहील असा शेपच आपल्याला ठेवायचा आहे. बॅकलुकमध्ये काम करत हा रुमाल कंप्लीट करायचा आहे. आत्ता आपण हा जो रुमाल स्टार्ट केलेला आहे तो या पॉईंटपर्यंत, हा जो हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे. करून घेऊयात. हे जे हा जो मधला जो पॉईंट आहे सेंटर पॉईंट, हा मधला जो पॉईंट आहे या पॉईंटपासून आपण सव्वा सहा इंचापर्यंत काम केलेलं आहे. पुढे आपल्याला हे जे काम आहे ते सोळा किंवा साडेसोळा इंचापर्यंत आपल्याला जायचं आहे. या पॉईंटपर्यंत आपल्याला जायचं आहे. साडेसोळा साडेसोळा इंचापर्यंत हे काम करायचं आहे. करून घेऊयात कंप्लीट आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे जे काम आहे ते या ठिकाणी स्टॉप करत आहे, कारण आपल्याला डूक बनवायचे आहेत आणि डूक डूकचं जे आहे ते या भागात दाखवणं शक्य नाही. आपण पुढील भागात पाहूया डूकचं काम आणि तिथून पुढे डूकचं माप घेऊनच या रुमालाची रुंदी ठेवायची आहे. आत्ता आपण या ठिकाणी स्टॉप करूयात आणि इथून पुढचं जे काम आहे ते पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय. Thank you.